राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे श्रीरामपूर येथे नियोजित कार्यक्रमास जात असताना राहुरी फॅक्टरी येथील विवेकानंद नर्सिंग होम येथे त्यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचं स्वागत करण्यात आलं. कैलासवासी बाबूराव दादा तनपुरे यांची पुण्यतिथी असल्यानं यावेळी शरद पवारांनी स्वर्गीय तनपुरे यांच्या प्रतिमेस अभिवादन केलं. यावेळी अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक, बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, हर्ष तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, डॉक्टर जयंत कुलकर्णी, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजी कपाळे, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे, आदर्श पतसंस्थेचे chairman Sudhakar Kadam, vice chairman Abasaheb Walunj, Adinath Karale, Nandkumar Tanpure, Vijay Dawale, Krishna Musmade, Dnyaneshwar Kolse, Dattatray Kabane, Arun Dhus, Mahesh Udawant, Santosh Aghav, Vishwas Patil, Dnyaneshwar Wani, Dnyaneshwar Kolse, Suyog Nalkar, doctor Anantkumar Shekokar, doctor Bhagwat Veer, doctor Machhindra Gagare आदींसह डॉक्टर तनपुरे कारखान्याचे सर्व संचालक, बाजार समितीचे संचालक, विवेकानंद नर्सिंग होमचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. एस 9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.